Rohini's Recipe मराठीमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण मस्त हेल्दी असं सूप बनवलेलं आहे दुधी भोपळा आणि पालकपासून. दुधी आणि पालकपासून बनवलेले हे गरमागरम सूप आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. दुधी पचनासाठी हलका असतो आणि शरीर डिटॉक्स करण्यास त्याची मदत होते. तर पालकमध्ये आयर्न, कॅल्शियम आणि जीवनसत्व भरपूर प्रमाणात असतात. वजन कमी करणाऱ्यांसाठी, आजारी माणसांसाठी तसेच रोजच्या हेल्दी डाएटसाठी हे सूप उत्तम पर्याय आहे. कमी तेलात सोप्या पद्धतीने तयार होणारे हे सूप तुम्ही नक्की करून पहा.
चला तर पाहूयात आता आपण सूप कसं करायचं ते. आता इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे मी. त्याच्यामध्ये मी एक मोठा चमचा बटर घातलेला आहे. बटर थोडं वितळलं आणि थोडंसं गरम झालं की त्यामध्ये मी 1 टीस्पून जिरं घातलेलं आहे. जिरं छान तडतडवू द्यायचं आहे. जिरं छान तडतडलं की त्याच्यामध्ये मी 10-12 लसणाच्या पाकळ्या बारीक ठेचून घातलेल्या आहेत. लसूण भरपूर घालायचा म्हणजे हे सूप खूप छान लागतं. आणि 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातलेल्या आहेत. आता यासुद्धा तेलामध्ये बटरमध्ये छान परतून घ्यायच्या आहेत. आणि अर्धा टीस्पून मी त्याच्यामध्ये हळद घातलेली आहे. आणि आता हे छान असं परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी 1 वाटी पालक घातलेला आहे आणि 1 वाटी दुधी भोपळा घातलेला आहे. दुधी भोपळ्याची साल काढून बारीक चिरून घ्यायचा आहे. आणि आता त्याच्यावरती मी चवीनुसार मीठ घातलं आहे. आणि आता हे छान बटरमध्ये परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी आता 1.5 ग्लास पाणी घालते आहे. हे पहा, 1.5 ग्लास पाणी घातल्यानंतर याला छान उकळी येऊ द्यायची आहे आणि एक 10 मिनटं हे छान उकळवून घ्यायचं आहे, म्हणजे भोपळा आणि पालक छान असा मऊ होईल. आता 10 मिनटानंतर हे आपला भोपळा आणि पालक छान मऊ झालेला आहे. हे पहा, मस्त छान मऊ झाला आहे. आणि आता हे गॅस बंद करून थंड करून घ्यायचं आहे. आणि थंड झाल्यानंतर हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आणि आता हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. हे पहा, हे मस्त आपलं सूप तयार झालेलं आहे. आता आपण हे असंच आता ही कढई गॅसवरती ठेवूयात आणि याला एक 5 मिनटं उकळी काढून घेऊयात. हे पहा, 5 मिनिटांनी याला छान उकळी आलेली आहे. हे आपलं सूप तयार झालेलं आहे. हे आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊयात. खूप हेल्दी आहे हे सूप. ज्यांना वजन कंट्रोलमध्ये ठेवायचं आहे किंवा वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी रोजच्या डाएटमध्ये जर हे सूप तुम्ही ठेवलं तर तुमचं वजन कंट्रोलमध्ये राहील, वजन वाढणारही नाही आणि तुमचं पोटही छान भरलं जाईल. छोट्यांसाठी मोठ्यांसाठी अगदी हेल्दी हे सूप आहे. तर हे तुम्हाला ह्या सूपची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तुम्ही माझ्या चॅनलवरची रेसिपी पहिल्यांदाच पाहत असाल तर सबस्क्राईब करायचं आहे. जर नेहमी पाहत असाल तर प्रत्येक वेळेस व्हिडिओ बघताना चॅनलला सबस्क्राईब करू नका, नाहीतर मग ते पुन्हा अनसबस्क्राईब होतं. तेव्हा सबस्क्राईब फक्त एकदाच करायचं आहे. आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईकसुद्धा करायचं आहे. रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करायची आहे.
तेव्हा पुन्हा भेटूयात अशाच एका छान नवीन रेसिपीसह.